तुम्ही Zomato, Swiggy, Urbanclap, Ola, Uber किंवा Meesho ऑर्डर करत असाल तर लक्षात ठेवा, त्यामागे उभा आहे एक गिग वर्कर. विविध ॲप्सवरून घेण्यात येणाऱ्या सेवांमागे काम करणारे गिग वर्कर्स म्हणजे आधुनिक भारताचे नवे कामगार, ज्यांचं न काम स्थिर, न पगार निश्चित, न कोणतीही सामाजिक सुरक्षा. मात्र आता महाराष्ट्र सरकारने गिग वर्कर्ससाठी एक महत्त्वाचं पाऊल उचललं आहे. महाराष्ट्र सरकार आता गिग कामगारांसाठी स्वतंत्र कायदा आणण्याच्या तयारीत आहे. या कायद्यामुळे प्लॅटफॉर्म वर्कर्ससाठी सामाजिक सुरक्षेचा हक्क मिळणार आहे. काय आहे हा कायदा, कोणाला मिळणार आहे ह्याचा फायदा, या कायद्यामुळे नेमकं काय बदलणार आहे आणि गिग वर्कर म्हणजे नेमकं काय, पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहताय Trendy Gappa. तर गिग वर्कर म्हणजे कोण? गिग कामगार संहिता दोन हजार वीस मध्ये गिग कामगारांची व्याख्या देण्यात आली होती. यानुसार गिग कामगार म्हणजे अशी व्यक्ती जी पारंपरिक नियोक्ता कर्मचारी संबंधाऐवजी कराराच्या माध्यमातून कामात सहभागी होते व त्या आधारे उत्पन्न कमवते. या कामगारांना करारामध्ये नमूद केलेल्या अटी आणि शर्तीच्या आधारावर कामाचा मोबदला मिळतो. हे कामगार पारंपरिक पूर्ण वेळ नोकरी करण्याऐवजी तात्पुरत्या स्वरूपातील कंत्राटी किंवा स्वतंत्ररित्या काम करतात. यामध्ये फ्रीलान्सर, कंत्राटी कामगार, अर्धवेळ कर्मचारी, मागणी आधारित सेवा देणारे कामगार यांचा समावेश होतो. गिग वर्कर हे ते कामगार आहेत जे Ola, Uber, Zomato, Urbanclap, Meesho, Blinkit सारख्या ॲप्सवरून सेवा देतात, ज्यात delivery boy, cab driver, online plumber, electrician, courier agent, designer, content creator वगैरे फ्रीलान्सरही याच श्रेणीत येतात. ते कुठल्याही कंपनीचे स्थायी कर्मचारी नसतात, त्यांचा रोजगार फक्त कामावर अवलंबून असतो. गिग कामगारांना नियमित कर्मचाऱ्यांप्रमाणे इतर कोणत्याही प्रकारच्या सुविधा देखील उपलब्ध नसतात. सर्वसाधारणपणे नियमित कामगारांना मिळणाऱ्या विमा, पीएम, पेन्शन अशा सुविधा या कर्मचाऱ्यांसाठी नसतात. त्यांना केवळ ते करतील तेवढ्याच कामाच्या आधारावर उत्पन्न मिळते. महाराष्ट्र सरकारचा मोठा निर्णय. सध्या पावसाळी अधिवेशन सुरू असून विधिमंडळात विरोधी पक्षाने दाखल केलेल्या प्रस्तावाला उत्तर देताना कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी अत्यंत महत्त्वाची घोषणा केली आहे. त्यांनी सांगितलंय की गिग वर्कर्स किंवा ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर काम करणाऱ्या लोकांसाठी स्वतंत्र कायदा तयार करण्याची गरज आहे. एक नवीन कर्मचारी श्रेणी प्लॅटफॉर्म वर्कर्स उदयास येत आहे. त्यांच्या सामाजिक सुरक्षेसाठी कायदा तयार करण्यात येणार आहे. त्यांनी स्पष्ट केलं आहे की महाराष्ट्र सरकार गिग वर्कर्सच्या पाठीशी ठामपणे उभी आहे. सध्या या कायद्याचा ड्राफ्ट तयार केला जात आहे, तो लवकरच लागू होऊ शकतो. तर गिग कायद्यातील अपेक्षित बाबी पाहूया. गिग वर्कर्सची अधिकृत नोंदणी, अपघात विमा, आरोग्य सुरक्षा, पेन्शन, भविष्य निर्वाह निधी, डिलिव्हरी दर, भत्ता, कामाचे नियम, ॲप कंपन्यांनी काही हिस्सा भरण्याची सक्ती, तक्रार निवारण यंत्रणा अशा विविध बाबी या कायद्यात समाविष्ट करण्यात येतील. केंद्रीय अर्थसंकल्पात देखील गिग वर्कर्ससाठी तरतूद आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी काही दिवसांपूर्वीच देशाचा अर्थसंकल्प मांडला. या अर्थसंकल्पामध्ये गिग कामगारांसाठी ही महत्त्वाची घोषणा केली होती. गिग कामगारांना देखील इतरांप्रमाणे सामाजिक सुरक्षा योजनांच्या कक्षेत आणावे व त्यांना सरकारच्या महत्त्वाच्या योजनांचा फायदा मिळावा यासाठी केंद्र सरकारकडून प्रयत्न केला जात आहे. गिग कामगारांना आता ई श्रम पोर्टलवर नोंदणी करता येणार आहे. यापुढे सरकारच्या आरोग्य योजनांचाही त्यांना फायदा घेता येणार आहे. गिग कामगारांसाठी कायदा करणारे पहिले राज्य राजस्थान. Ola, Uber, Zomato, Swiggy यांसारख्या ऑनलाईन सेवेत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना कामावर कामगार कक्षेच्या नियमांमध्ये आणण्यासाठी राजस्थान सरकारने कायदा केला आहे. असा कायदा करणारे ते पहिले राज्य ठरले आहे. महाराष्ट्र राज्य सरकारने ऑनलाईन सेवा देणाऱ्या गिग कामगारांच्या सामाजिक सुरक्षिततेसंदर्भात राजस्थानच्या धर्तीवरील कायद्याची धोरणात्मक अंमलबजावणी करावी अशी मागणी काही दिवसांपूर्वी विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली होती. कायद्याचा फायदा काय? या कामगारांना राज्य सरकारकडे नोंदणी करणे अनिवार्य आहे. यामुळे कामगारांची ओळख पटण्यासाठी सोयीस्कर जाईल. या माहितीचा विदा सहज उपलब्ध होईल, सुरक्षितता निश्चित होईल. तसेच कामगार कक्षेत आल्याने स्वतंत्र ओळखपत्र देऊन त्यांना रोजगार आणि इतर आर्थिक क्षमतेचा मागोवा घेणे शक्य होणार आहे. कामगारांना आरोग्य, अपघाती विमा तसेच आपत्कालीन परिस्थितीत मदत देण्यासाठी कल्याणकारी उपाययोजनांची अंमलबजावणी करताना सुस्पष्टता होणार आहे. गेल्या काही वर्षात भारतातील गिग कामगारांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. नीती आयोगाच्या अहवालानुसार भारतात दोन हजार वीस एकवीस मध्ये गिग अर्थव्यवस्थेत सहभागी असलेल्या कामगारांचा आकडा सत्याहत्तर लाख एवढा होता, तर दोन हजार एकोणतीस ते तीस पर्यंत हा आकडा दोन पॉईंट तीन पाच कोटींपर्यंत जाण्याचा अंदाज आहे. एवढेच नाही तर देशाच्या अर्थव्यवस्थेमधील या कामगारांचे महत्त्वाचे योगदान आहे. दोन हजार एकोणतीस ते तीस पर्यंत गिग अर्थव्यवस्थेचा भारताच्या जीडीपी मध्ये एक पॉईंट दोन पाच टक्के वाटा असण्याचा अंदाज आहे. गिग कामगारांचे प्रमाण वाढण्याची कारणं पाहूया. गिग कामगारांची संख्या वाढण्यामागचे प्रमुख कारण हे कामाची बदलती शैली आहे. सध्याच्या तंत्रज्ञानाच्या काळात अनेक कामं जगातील कोणत्याही कोपऱ्यात बसून सहज करणे शक्य आहे. त्यामुळे कामगारांकडून एखाद्या कंपनीशी नियमितरित्या जोडले जाण्याऐवजी तात्पुरत्या स्वरूपातील कामाला अधिक प्राधान्य दिले जात आहे. स्वतःच्या इच्छेनुसार अधिक लवचिकता व स्वातंत्र्य असे काम करण्याला कामगार प्राधान्य देत आहेत. ॲप, इंटरनेट आधारित सेवा वाढल्याने याचाही परिणाम दिसून येत आहे. याशिवाय पूर्ण वेळ कामगारांच्या पगारावर कोट्यवधी रुपये खर्च करण्याऐवजी कंपन्यांकडून ठराविक कालावधीसाठी चांगली गुणवत्ता असलेल्या कर्मचाऱ्यांना प्राधान्य दिलं जात आहे. त्यामुळे भविष्यातही अर्थव्यवस्थेतील गिग कामगारांचा वाटा अधिक होण्याची शक्यता आहे. आतापर्यंतची गिग वर्कर्सची परिस्थिती म्हणजे कोणतीही सामाजिक सुरक्षा नाही, विमा नाही, रजिस्ट्रेशन नाही, अपघात झाल्यास जबाबदारी नाही, इन्शुरन्स क्लेम रिजेक्ट होत असे, ॲपवर रेटिंग कमी झालं तर काम संपलं. हे सगळं बदलण्यासाठीच आता महाराष्ट्र सरकारनं पाऊल उचललेलं आहे. प्लॅटफॉर्म वर्करसाठी हा कायदा सुरक्षित भविष्याचा आरंभ ठरू शकतो. हा कायदा जर लागू झाला तर लाखो गिग वर्कर्सना हक्काची सुरक्षा मिळेल, ॲप कंपन्यांची जबाबदारी निश्चित होईल, भविष्यासाठी स्थैर्य मिळेल, गिग इकॉनॉमी अधिक शिस्तबद्ध होईल. महाराष्ट्रात जे लाखो युवक delivery boy, Uber driver, on demand worker म्हणून काम करत आहेत, त्यांच्यासाठी हा कायदा म्हणजे एक आशेचं किरण आहे. Trendy Gappa च्या माध्यमातून आम्ही आशा करतो की लवकरच हा कायदा प्रत्यक्षात येईल. तुम्हाला हा विषय कसा वाटला आणि तुम्ही देखील कोणत्या ॲपवर काम करत आहेत का, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर Trendy Gappa या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.